Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी वणी वणी महाविद्यालयापासून कतारकुरपी पुलापर्यंत गतिरोधक बसवा, मानवसेवा ॲडव्होकेट पठाण यांची मागणी. वणी दिंडोरी तालुक्यातील कसबे वणीपासून वणी सापुतारा महामार्गावर वणी महाविद्यालय ते कतारकुरपी नदीवरील गतिरोधक पुलापर्यंत रस्त्यावर नसल्याने पायी चालणाऱ्या लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. वणी हे दिंडोरी तालुक्यातील एक बाजारपेठ असून येथे वणी परिसरातील अनेक नागरिक बाजारहाटानिमित्त येत असतात. मात्र वणी कळवण रोडच्या अंतर्गत येणाऱ्या रस्त्यावर दोन्ही बाजूने मोठे व्यावसायिक दालने असून तेथेच श्री क्षेत्र खंडेराव महाराज मंदिर, हॉस्पिटल व आदर्श शाळा बालविकास मंदिर देखील असून सदर रस्त्यावर नसल्याने दोन्ही दिशेने येणारी अवजड वाहने, बसेस, चारचाकी वाहने, मोटरसायकल भरधाव वेगाने येतात. त्यावेळी विद्यार्थ्यांना व रुग्णांना रस्ता ओलांडताना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे. तसेच याच वणी रस्त्यावरील महाविद्यालयानजीक रस्त्यावर गतिरोधक नसल्याने मोठ्या प्रमाणात महाविद्यालयीन वेळेत विद्यार्थी जात असल्याने येणारी वाहने थांबत नसल्याने रस्त्यावर गावातून येणारी वाहने देखील सदर राज्यमार्गावर येणे करिता बराच वेळ ताटकळत उभे राहतात. त्यामुळे याचा नागरिकांना मोठा त्रास निर्माण होत असून सदर वाहने राज्यमार्गावरील जाणारी येणारी वाहने भरधाव वेगाने जात येत असतात. वणी महाविद्यालय ते कतारकुरपी नदीवरील पुलापर्यंत रस्त्यावर गतिरोधक बसवावे याकरिता ग्रामपंचायत कसबे वणी तसेच वणी पोलीस ठाणे यांना मानव सेवा संस्थांचे संस्थापक अध्यक्ष व दिंडोरी न्यायालयातील ॲडव्होकेट FD Pathan यांनी निवेदन दिले आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांना लेखी निवेदन दिले असून अद्याप पावेतो गतिरोधक बसविण्याची दखल घेतली नाही. सदर ठिकाणी वाहने भरधाव वेगाने जात येत असल्याने मोठ्या अपघाताची शक्यता वर्तविण्यात येत आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
शहरातील वणीपासून कळवण आणि सापुताराकडे जाणारा जो मार्ग आहे, जो महाविद्यालयातून ते पुढे जाऊन कळवखोलीपर्यंत च्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी वेगवेगळे, त्यासोबतच एक मार्ग त्या ठिकाणी गावामध्ये जातो आणि दुसरा त्या ठिकाणी शाळेकडे देखील जातो, आदर्श शाळेकडे, आणि एका बाजूला खंडेराव नगर आहे. अशा परिस्थितीत जर मार्गाच्या पलीकडे रस्ता ओलांडताना त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना, वृद्धांना, ज्येष्ठांना त्या ठिकाणी खूप अशा अडचणी निर्माण होतात. याचं कारण असं की दोन्ही बाजूने येणारी जी ती भरधाव वेगाने अशी येणारी वाहने आहेत, ती त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्यामुळे, गतिरोधक नसल्यामुळे त्या ठिकाणी दोन्हीकडचे वाहने हे थांबत नाही. एका बाजूने बघितलं तर कॉलेजपर्यंत हे वणी बसस्थानकापासून कॉलेजपर्यंत येणारे वाहने हळू येतात कारण तिथे स्पीड ब्रेकर आहे आणि त्याच्या पुढं जी स्पीड धरली जाते, वेग धरला जातो, तो त्या ठिकाणी कळवण चौफुलीपर्यंत तो त्या दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी भरधाव असा वेग असतो. तो त्या ठिकाणी मोटरसायकलचा असो किंवा मग फोर व्हीलरचा किंवा अवजड वाहनांचा असो. आपण जर अशा परिस्थितीमध्ये रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न कराल, तुम्ही पायी असाल किंवा एखादं वाहन जरी तुम्ही मूळ रस्त्यावर आणण्याचा त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी प्रयत्न कराल तर तुम्ही दोन्ही बाजूला बघून ज्यावेळेस वाहन किंवा मग पायी जरी चालत असलात तरी कुठे ना कुठे त्या ठिकाणी जोरात येणारे वाहनं तुमच्या जवळ येऊन थांबणारच. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बरंच विद्यार्थ्यांना खूप असा त्रास होतोय. विद्यार्थीसोबत लहान विद्यार्थी पालक असतात, त्यांना तात्काळ पाहून जरी त्या ठिकाणी चपळाईने जरी प्रयत्न केला तरी दोन्ही बाजूंनी एकतरी गाडी येऊन त्या ठिकाणी येणार, जवळ येणारच आणि त्या ठिकाणी ब्रेक मारणारच. तर अशा परिस्थितीमध्ये त्या रस्त्याला कमीत कमी दोन त्या ठिकाणी गतिरोधक आवश्यक आहे. आणि आपण जर बघाल तर या संदर्भामध्ये आपण स्वतः प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी बघाल तर जी जी वस्तुस्थिती मी सांगितली ती अतिशय अशी गंभीर आहे की वेळोवेळी कधीही मोठी अशी त्या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते. दिवसाचा विषय सोडा, रात्रीसुद्धा येणारी वाहने त्याच्यापेक्षा दुपटीने त्या ठिकाणी वेगाने जात असतात. अशा परिस्थितीमध्ये सदरच्या एका सामाजिक भावनेतून मी मानवसेवा या संस्थातर्फे एक संस्थापक अध्यक्ष या नात्याने लेखी निवेदन मी माननीय पोलीस निरीक्षक साहेब वणी पोलीस स्टेशन तसेच ग्रामविकास अधिकारी कसबे वणी ग्रामपंचायत, त्याच पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा विषय असल्याने उप अभियंता दिंडोरी यांनासुद्धा त्या ठिकाणी मी लेखी असं निवेदन पाठवलं आहे आणि सदरची जी वस्तुस्थिती त्या ठिकाणी मी त्यांना सांगितली आहे. परंतु अशा परिस्थितीत आता बराच काळ होऊन देखील त्या ठिकाणी अद्याप होतो त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आलेले नाही. त्याकरिताच मी आपल्या या चॅनलच्या माध्यमाने, न्यूज चॅनलच्या माध्यमाने पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचे त्या ठिकाणी प्रशासनाचे लक्ष केंद्रित करू इच्छितो की त्यांनी खरोखर सदरची जी काही परिस्थिती आहे ती अतिशय गंभीर आहे. अशा ठिकाणी मोठा अपघात घडण्याची देखील शक्यता आहे आणि असा अपघात घडण्याच्या आधी जर अशा पद्धतीचे गतिरोधक बसवले तर त्या ठिकाणी आपल्याला असे अपघात टाळता येतील. आणि या पलीकडे आपण जर जाऊन बघाल तर प्रत्यक्ष वस्तुस्थिती आपल्याला लागलीच त्या ठिकाणी एक 2-5 मिनिटातच कळेल. आपण तिथं थांबून रस्ता ओलांडून बघावा, आपल्याला खरोखर त्या गोष्टी कळतील. तर याचं खरोखर सर्वांनी मिळून या ठिकाणी मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमाने सर्वांना त्या ठिकाणी विनंती करतो, आपण या ठिकाणी सदरच्या गतिरोधकासाठी जरूर प्रयत्न करावे आणि लवकरात लवकर या ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी मी त्या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.